राज्यामध्ये शिवसेनेला कमी जागा देणं भाजपला महागात पडू शकतं. शिवसेनेची पारंपरिक मतं ही शिवसेनेच्याच चिन्हावर मिळू शकतात. त्या ठिकाणी भाजपनं उमेदवार दिला तर त्याचा फायदा भाजपला न होता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला होऊ शकतो. त्यामुळे ठाकरेंच्या समोर शिवसेनेचं धनुष्यबाण हे चिन्ह निर्णायक ठरू शकतं. हे लक्षात घेता shivsena आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष त्यांच्याच चिन्हावर निवडणूक लढणार आहेत. shivsena शिंदेंना चौदा जागा लोकसभेला दिली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रत्येक उमेदवार निवडून आणण्याचा महायुतीतील नेत्यांचा मानस आहे, असा गर्भित इशारा पक्षश्रेष्ठी यांच्याकडून महायुतीतील नेत्यांना दिल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. या संदर्भात अधिक अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज सावंत सावंत यांच्याकडून. सूरज, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, नक्कीच आपण पाहतोय की shivsena, भाजपा आणि राष्ट्रवादीची जी mahayuti आहे ही एकत्रितरित्या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाणार आहे. जी चर्चा होती की सगळेजण कमळाच्या चिन्हावर निवडून निवडणूक लढणार अशी, मात्र तसं कुठलाही प्रकार घडणार नाही. जर का तसं झालं तर शिवसेनेला जो पारंपरिक मतदार आहे तो शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती न जाता उद्धव ठाकरेंना किंवा इतर पक्षांना त्याची मदत होऊ शकते. या अनुषंगाने जी लढत होणार आहे ती प्रत्येकी पक्षाच्या चिन्हांवरतीच होणार आहे. त्यामुळे जो गैरसमज पसरवला जात जात होता तो देखील आता नसणार आहे. तर दुसरीकडे शिंदेना चौदा जागा मिळण्याची शक्यता आहे, त्यातील एक जागा की जी याची अदलाबदल होऊ शकते. तर ठाणे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जागा ही शिवसेनेला मिळणार असल्याची माहिती देखील वरिष्ठ सूत्रांकडून मिळाली जात आहे. तर तिसरीकडे आपण पाहतोय की अंतर्गत गटबाजी, दगाफटका किंवा उमेदवारांना होणारा विरोध हे संपूर्ण प्रकार रोखण्यासाठी महा महायुतीतील वरिष्ठ नेत्यांनी खालच्या पदाधिकाऱ्यांना आणि नेत्यांना गर्भित इशारा दिलेला आहे की असा जर कुठला प्रकार घडला तर संबंधित जो विधानसभा विधानसभेची उमेदवारी आहे त्यावरती देखील त्याचा परिणाम होऊ शकतो.
अगदी हम्म अगदी
त्यामुळे सर्वच महायुतीतील नेते निवडून उमेदवार निवडून यावे यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याच्या सूचना या देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे ज्या जे गैरसमज पसरवले जात होते की राष्ट्रवादी आणि shivsena ह्या भाजपच्या चिन्हावर निवडणार, तर तसं काही होणार नाहीये. हे पारंपरिक जे त्यांचं चिन्ह आहे त्यावरतीच लढवली जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे.
अगदी धन्यवाद सूरज आपण दिलेल्या या माहितीसाठी.